नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वतःचे महत्त्व, स्वाभिमान, आदर, विश्वास वाढवायचा असेल तर मोठमोठ्या गोष्टीपेक्षा छोट छोट्या सवयी दररोज पाळणे फार उपयुक्त ठरते. चला तर जाणून घेऊया छोट्या पण प्रभावी अशा काही गोष्टी. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा हा खूप महत्त्वाचा नियम आहे. रोज स्वतःला आणि आपल्या आजूबाजूला स्वच्छ ठेवणे खूप गरजेचं आहे. दुसरी म्हणजे वेळेची पाळणे. वेळेवर उठणे, काम पूर्ण करणे आणि इतरांना थांबू न देणे. तिसरी गोष्ट म्हणजे शब्दांचा संयम. कोणाशीही बोलताना सभ्य, साधे आणि स्पष्ट शब्द वापरणे फार महत्त्वाचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे ऐकण्याची कला. दुसऱ्यांचं बोलणं मध्ये न तोडता शांतपणे ऐकणे हे फार महत्त्वाचं आहे. पाचवी गोष्ट म्हणजे लहान मदत. कुणाला पाणी देणे, दार उघडून देणे, विचारपूस करणे ह्या जरी छोट्या गोष्टी वाटल्या पण खूप प्रभाव पाडतात. सहावी गोष्ट म्हणजे कृतज्ञता. दिवसभरात किमान एकदा तरी धन्यवाद म्हणणे फार गरजेचं आहे. सातवी गोष्ट म्हणजे नवीन काहीतरी शिकणे. रोज थोडं का होईना पण नवं काही वाचणे, शिकणे हे केलंच पाहिजे. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी वेळ. पाच ते दहा मिनिटं शांत बसून आपल्या विचारावर लक्ष केंद्रित करणे गरजेचं आहे. नववी गोष्ट म्हणजे आरोग्यदायी सवयी. जेव्हा आपण फिट असतो तेव्हाच आपण प्रभावी दिसू लागतो. थोडा व्यायाम, भरपूर पाणी पिणे, साधं पण पौष्टिक अन्न घेणे. दहावी गोष्ट म्हणजे चूक मान्य करणे. जर चूक झाली तर लगेच माझी चूक झाली असं म्हणण्याची तयारी ठेवणे फार गरजेचं आहे. अकरावी गोष्ट म्हणजे हसतमुख राहणे. भेटलेल्या लोकांना एक स्मित हास्य देणे. बारावी गोष्ट म्हणजे नावे लक्षात ठेवणे. समोरच्या व्यक्तीचं नाव वापरून बोलणे हे एक देखील खूप प्रभाव पाडतं. तेरावी गोष्ट म्हणजे फोनवर मर्यादा. बोलताना सतत मोबाईलकडे न पाहता पूर्ण लक्ष समोरच्या व्यक्तीकडे देणे हे देखील गरजेचं आहे. चौदावी गोष्ट म्हणजे शिस्त. आपलं काम, कपडे, कागदपत्र नीटनेटके ठेवणे. पंधरावी गोष्ट म्हणजे उत्साह दाखवणे. लहान सहान कामातही उत्साहाने सहभागी होणे. सोळावी गोष्ट म्हणजे प्रशंसा करणे. कुणी चांगलं काम केलं तर लगेच त्यांचं कौतुक करा. सतरावी गोष्ट म्हणजे शांतता पाळणे. राग आला तरी लगेच प्रतिक्रिया न देता पाच सेकंद शांत राहा. अठरावी गोष्ट म्हणजे प्रॉपर ग्रीटिंग. सकाळी शुभ सकाळ किंवा भेटल्यावर नम्र अभिवादन करणे. एकोणीस म्हणजे लहान नोट्स. आपले ध्येय, सकारात्मक विचार लिहून ठेवणे व रोज वाचणे. वीस म्हणजे नकार देण्याची कला शिकणे. गरज नसलेली गोष्ट नकारताना नम्रपणे पण ठामपणे बोलणे गरजेचं आहे. एकवीस म्हणजे आभार मानणे. अगदी लहान गोष्टीसाठी देखील thank you म्हणणे हे गरजेचं आहे. बावीस म्हणजे डोळ्यात डोळे मिळवून बोलणे. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि समोरच्याला आपलं महत्त्व वाटू लागतं. तेवीस म्हणजे शारीरिक भाषा नीट ठेवणे.
सरळ बसणे, चालणे, खांदे सरळ ठेवणे हे देखील आपला प्रभाव टाकण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चोवीस म्हणजे पाहिजे तेव्हाच बोलणे. फालतू बोलण्यापेक्षा योग्य वेळी कमी पण ठोस बोलणे गरजेचं आहे. पंचवीस म्हणजे स्वतःच्या यशापेक्षा इतरांचं कौतुक करणे. लोकांना तुमच्याबद्दल आदर वाटू लागतो. सव्वीस म्हणजे लहान लक्ष ठरवून ते पूर्ण करणे. यामुळे आत्मविश्वास आणि स्वाभिमान दोन्ही वाढण्यास मदत होते. सत्तावीस म्हणजे प्रत्येक कामात सातत्य ठेवणे. लोकांना खात्री वाटते की तुम्ही विश्वासू व्यक्ती आहात. अठ्ठावीस म्हणजे स्वतःला अपडेट ठेवणे. थोडं न्यूज, एखादं पुस्तक, नवी माहिती जाणून घेणे हे देखील तेवढेच गरजेचं आहे. हे छोटे छोटे उपाय अंगीकारले की हळूहळू लोकांना तुमची उपस्थिती वेगळी आणि महत्त्वाची वाटायला लागते. या छोट्या गोष्टी रोज अंमलात आणल्या तर लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमचं महत्त्व वाढेल. या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपलं वागणं, बोलणं आणि उपस्थिती यामुळे आपोआप इतरांना आपल्यात महत्त्व जाणवायला लागेल. या अठ्ठावीस गोष्टी छोट्या जरी असल्या तरी त्या खूप महत्त्वाच्या आहेत. आपण डेली लाईफमध्ये ह्या नक्कीच वापरल्या पाहिजे. त्यामुळे आपली उपस्थिती, आपलं महत्त्व वाढण्यास नक्कीच मदत होईल. या टिप्स तुम्ही आजच फॉलो करायला सुरू करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.